एवढं दोन्ही पपाया घ्या.
तेव्हा तुमचं शूटिंग हे करताना कधी लावली होती पपई तुम्ही? पपई कधी लावली होती?
ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबरला कधी?
15 ऑक्टोबर.
15 ऑक्टोबर. तोड किती झाली आता तुमच्या आतापर्यंत?
4-5 वेळा झाले.
हो का? किती क्विंटल माल गेला आता?
एक 4-5 क्विंटल निघतो हप्त्यातून.
अच्छा, म्हणजे अजून <clears throat> म्हणजे 5 5 चौक 20 क्विंटल गेला तर आतापर्यंत. अजून किती क्विंटल जाईल असं अपेक्षित आहे तुम्हाला?
आता पहिली वेळेस अनुभव आहे त्याचा, आता येईल आता अनुभव पूर्ण.
अच्छा, अजून
4 महिने चालेल मला.
इथून पुढे 4 महिने चालणार आहे. अच्छा, महिन्यातून 4 वेळेस होतं का तोडणी?
5-6 वेळेस.
5-6 वेळेस हे 4 महिने म्हणजे 4 4 चौक 16 वेळेस होईल अजून समजा. 16 पंचे 80 म्हणजे भरपूर 8 एक क्विंटलपर्यंत जाईल समजा.